सोलापूरला पाणी देणारी ही नदी तुम्हाला आठवते का? जी रोज वाहते, पण आपण तिला विसरलो. ही आहे सोलापूरची Untold नदी, आदिला नदी. ब्रिटिश काळात जेव्हा सोलापूर दुष्काळाने होरपळत होतं, तेव्हा याच आदिला नदीवर ब्रिटिशांनी एकरूख धरण बांधलं, ज्याला आपण आज हिप्परगा तलाव म्हणतो. तेव्हापासून आजपर्यंत ही नदी सोलापूरची तहान भागवत आहे, तब्बल दीडशे वर्षापासून. पण आज आपणच तिला विसरलो. वाढत्या शहरीकरणामुळे नदीचा प्रवाह कमी झाला, अतिक्रमण वाढलं, शहराचं सांडपाणी तिच्या पाण्यात मिसळलं आणि ती नदी जी शहराला जगवत होती, तिचं नाव लोकांनी नालं ठेवलं. पण ती अजूनही सगळं सहन करत वाहतच आहे. सुजलाम सुफलाम करत शेतकऱ्यांच्या जमिनी पाण्याने भिजवत आहे, हिप्परगा तलाव भरवत आहे आणि बाळे, देगाव, डोणगाव असा प्रवास करत तेलगावजवळ सीना नदीत जाऊन मिळते. ती आहे म्हणून आज ही सोलापूर तहानलेलं नाही. पण आपणच तिला नालं बनवलं.
सोलापूरकरांनो, तिला पुन्हा नदी म्हणून जपा.
ती वाचली तर आपलं शहरही वाचेल. अशीच विसरलेली पण सोलापूरला जिवंत ठेवणारी गोष्ट पुन्हा उलगडूया फक्त Untold Solapurवर. आजच फॉलो करा.